आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103. तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची हॅट्रिक करणारे रामदास आठवले हे नाशिक दौऱ्यावर येत आहेत. नाशिक दौऱ्यामध्ये प्रामुख्यानं ते निफाड तालुक्यातील ज्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांचं आकस्मिक निधन झालंय, अशा कार्यकर्त्यांच्या कुटुंबांना भेट देऊन त्यांची सांत्वनपर भेट घेणार आहेत, अशी माहिती आरपीआय जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी दिली आहे. निफाडमध्ये प्रामुख्यानं आरपीआयचे ओझर येथील महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रवींद्र जाधव, निफाड तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे, आरपीआय नेते सुनील कांबळे, इगतपुरी तालुक्यातील सरपंच मंगेश रोकडे या आरपीआयच्या कार्यकर्त्यांचं निधन झालं असून त्यांच्या घरी सांत्वनपर भेट रामदास आठवले देणार आहेत. या सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीनंतर नाशिक येथील कालिदास कला मंदिरामध्ये तिसऱ्यांदा मंत्रिपदाची हॅट्रिक केल्याबद्दल नामदार रामदास आठवले यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, गिरीश महाजन तसेच महायुतीचे आमदार व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या कार्यक्रमाला निफाड तालुक्यातील आणि जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन आरपीआयचे ग्रामीण जिल्हा संघटक भारत गांगुर्डे यांनी केलंय. याचबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा भव्य सत्कार भारत गांगुर्डे मित्रपरिवाराच्या वतीनं हॉटेल रुचा या ठिकाणी होणार असल्याची माहिती आरपीआय शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे यांनी दिली आहे. ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव यांच्या घरी सदिच्छा रामदास आठवले देणार असल्याचं देखील बोललं जात आहे.
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबके सिवाय अब की ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.